नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण देवबाप्पांना नैवेद्य दाखवणार आहे, त्यासाठी वेगवेगळे पदार्थ करतोय. त्यामध्ये आता एक मस्त पदार्थ करणार आहे, तो म्हणजे पिस्ता बदाम बर्फी. सगळ्यात प्रथम एका कढईमध्ये साखर घ्यायची आणि ह्याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आपण पाक एका बाजूला बनवतोय, तर हे मी बदामची भरड केलेली आहे. बदाम गरम पाण्यामध्ये 2 तास भिजवलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत, चांगले कोरडे करून घेतलेले आहेत आणि पुन्हा मिक्सरच्या भांड्यामधून भरड करून घेतलेली आहे. तसंच पिस्त्याची भरड करून घेतलेली आहे. पिस्तेसुद्धा चांगले स्वच्छ पुसून घ्यायचे आणि भरड करून घ्यायची. आपला साखरेचा एक तारी पाक झालेला आहे. त्यामध्ये आता आपण सगळ्यात प्रथम बदामाची भरड घालायची. गॅसची फ्लेम मी बारीक केलेली आहे. त्याबरोबर आपण पिस्त्याची जी भरड केलेली होती ती घालायची आहे. तुम्हाला पिस्ता किती आवडतो तेवढा तुम्ही घालू शकता. आता त्यामध्ये आपण मिल्क पावडर घालायची आहे. सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. आपलं मिल्क पावडर मिक्स झालं की त्यामध्ये आपण खसचा फ्लेवर येण्यासाठी खसचं सिरप घालणार आहोत. आता आपण कलर वापरण्यापेक्षा खसचं सिरप वापरलं तर छान कलर पण येतो आणि छान दिसते पण आपली बर्फी. आता ह्यामध्ये आपण तूप घालणार आहोत. मी गाईचं तूप वापरलेलं आहे आणि एकसारखा हलवत राहून गोळा तयार व्हायला पाहिजे याचा. आता कढईनं मिश्रण सोडायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिश्रण छान एकत्र गोळा झालेला आहे. आता आपण एका ट्रेमध्ये जे बटर पेपर लावून ठेवलेला ट्रे आहे त्यामध्ये काढून घेऊया आणि छान थापून घेऊया. गार करून मग वड्या पाडून घ्यायच्या आहेत.